नमस्कार, मी अदिती, माहिती बाजार पॉडकास्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी घेऊन आले एका मिनिटात महत्त्वाच्या updates. तुम्ही UPSC परीक्षेसाठी फॉर्म भरला असेल आणि परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला टॉप गिअर टाकायची गरज आहे, कारण दिनांक 25 मे 2024 रोजी पूर्व परीक्षा होणार आहेत. NDA, NA किंवा कम्बाईंड डिफेन्स सर्व्हिसेस करता अर्ज भरण्याची तुमची इच्छा असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. 11 ते 31 डिसेंबर 2024 रोजी याची अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि 13 एप्रिल 2025 रोजी सदर परीक्षा घेतली जाणार आहे. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची बातमी, 10वीचा निकाल 6 जून पूर्वी तर 12वीचा निकाल 25 मे पूर्वी लागण्याची शक्यता आहे. 12वीच्या जवळजवळ 99% तर 10वीच्या 85% उत्तरपत्रिका तपासून झालेल्या आहेत. RTE करता प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उद्याची अंतिम दिनांक असून यंदा उपलब्ध जागांपैकी 10% जागा सुद्धा भरल्या गेलेल्या नाहीयेत. अशाच विविध अपडेटसाठी माहिती बाजार पॉडकास्ट या युट्यूब चॅनल.